म्हणजे काय? त्यामुळे आपण आता नवीन निर्माण करायला लागलो. आपल्याकडे दोन वर्ग निर्माण झाले. एक वर्ग निर्माण झाला सुशिक्षित आणि दुसरा वर्ग निर्माण झाला रोजगार. जे रोजगाराला मागे राहिले ते मागे राहिले, खूप मोठ्या प्रमाणात मागे राहिले. आज त्यांना खूप गरज आहे. ते आज मोलमजुरी करतात, पण त्यांना 400 ते 500 रुपयाच्या वरती मजुरी भेटत नाही. मग त्यांच्या मुलांनी करायचं काय? तर त्यांच्या मुलाकरता जे मगाशी बोलत होते परशुरामजी की आमच्याकडे खूप काही महागाई आहे, खूप काही दलित आहे, खूप काही मंडळी अगदी बेरोजगार आहेत, शिक्षणापासून वंचित आहे, तर त्यांच्याकरता यायचं आहे.
अजून कोण इच्छुक असेल आपलं मन व्यक्त करण्यासाठी? बिंदास बोला. अहो, तुम्हीच तुमच्या मनाचा
हे महाराष्ट्रात प्रत्येक माणूस एका माणसासाठी लढत नाही, हे मंडळ पण एका माणसासाठी लढत नाही किंवा एका जिल्ह्यासाठी लढत नाही, ते 30 जिल्ह्यासाठी हे लढत आहेत. 30 जिल्ह्यातल्या प्रत्येक ढोरासाठी लढतायत आणि हे फक्त ढोरांसाठी आहे. मागील लिडकॉमचा अर्थ काय? Leather industrial development corporation. पण ते लेदरसाठी कधी झालं नाही. लेदरला वंचित ठेवण्यात आलं, ढोरांनी चमडा बनवायचं ह्याला वंचित ठेवण्यात आलं. ढोरकी का संपली? तर लिडकॉम मधनं पैसे मिळाले नाहीत. लिडकॉम मधनं पैसे कुणाला मिळाले? जे चप्पल बनवतात, जे चप्पल बनवतात, पाकिट बनवतात त्यांना पैसे मिळाले, पण जे मेन चमडा बनवत होते त्यांना ते दाबण्यात आलं.
नमस्कार, सगळ्यांना सांगू शकतो तुम्हाला, आज आपले 300 मावळे जरी असले तरी अख्खा युवाशीचा किल्ला हा हादरून सोडलाय, बरोबर ना?
आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त इन मीन 2 या 3 ठिकाणी ढोरकी चालू आहे, बाकी सर्व ठिकाणी ढोरकी बंद झालेली आहे.
मग अशातच यांचा फोन आला मला की आमच्या
ढोरांनी काय करायचं?
आता कधी होणार आहे तुमचं मागं?
तर आपल्या मुलाला ढोरांनी सुरुवात काय केली की आता माझा उद्योगधंदा नाहीये तर मी काय करणार?
म्हणलं नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथे बसणार.
तर त्यांनी आपल्या मुलाला शिक्षणाची एक जोड उद्योगधंदा द्या.
न्याय आपण लास्टपर्यंत लढायचा आहे. 10 दिवस जाऊ, 15 दिवस जाऊ, आपल्या जीवाची हमी दिलेली माहिती आहे.
ते शिकायला लागले. आज आपल्या मुलं मुली शिकलेले आहेत, पण जे शिकलेले आहेत त्यांना नोकरी नाही. मग त्यांनी काय करावं? तर त्यांना फंड हवाय. एखादा रिप्रेझेंट या आर्थिक महामंडळातून जे फंड मिळेल त्याला आपल्याला 50% सबसिडी मिळते. ही एका माणसाला नाही मिळत, प्रत्येकाला मिळते. आपण का भांडणार आहोत हे लक्षात घ्या. आपण फक्त आलेलो आहोत, ढोर म्हणजे ढोर नाहीये, गुरं नाहीये, तर आपण मग बुद्धिवान आहोत. आपल्याला कळलं पाहिजे की आपण हे कशासाठी मागतोय. आपण हे मागतोय ते आपल्यासाठी मागतोय आणि आपणच हे मिळवायचं आहे. आपल्याला मिळवण्याकरता या लोकांनी जे काम केलेलं आहे, खरं तर हे आज सुरुवात आहे, बिगिनिंग आहे, हा एंड नाही आहे.
कृपया करून खुर्च्या कोणी दुसऱ्या साईडला नेऊ नका, ज्या आहे त्या तिथेच राहून द्या.
आपल्याला जिल्ह्या जिल्ह्यात, गावात.